आम्ही आपणा सर्वांसमोर आपल्या म्हणजेच आपणा सर्वांच्या जीवनशैलीवर आधारित एक काव्यरचना आपणा सर्वांसमोर सादर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. काव्याचे शिर्शक आहे दिसते तेच सत्य असते का? दिसते तेच सत्य असते का? दिसते तेच सत्य असते का? तर करूया सुरू. जे वरून दिसते, जे वरून दिसते तेच सत्य असते का? जे वरून दिसते तेच सत्य असते का? सोन्याने मढलेली बाई, सोन्याने मढलेली बाई खरंच सांगा, सोन्याने मढलेली बाई खरंच सांगा, खरंच सुखी असते का? सोन्याने मढलेली बाई खरंच सांगा, खरंच सुखी असते का? जे दारात दिसते, जे दारात दिसते तेच सत्य असते का? जे दारात दिसते तेच सत्य असते का? खरंच सांगा, खरंच सांगा, घरात काय आहे कधी कुणा भासते का? खरंच सांगा, घरात काय आहे कधी कुणा भासते का? कधी कुणा भासते का? कधी कुणा भासते का? स्वतःच्या गाडीत जाणारा प्रवासी, स्वतःच्या गाडीत जाणारा प्रवासी खरंच सुखी असतो का? स्वतःच्या गाडीत जाणारा प्रवासी खरंच सुखी असतो का? खरंच सांगा, खरंच सांगा, या दिखाव्याच्या दुनियेत, खरंच सांगा, या दिखाव्याच्या दुनियेत तो स्वतःचा तरी असतो का? खरंच सांगा, या दिखाव्याच्या दुनियेत तो स्वतःचा तरी असतो का? तो स्वतःचा तरी असतो का? तो स्वतःचा तरी असतो का? वरून हसमुख भासणारा, वरून हसमुख भासणारा, वरून हस्यमुख दिसणारा म्हणा, वरून हसमुख भासणारा खरंच सुखी असतो का? वरून हसमुख भासणारा खरंच सुखी असतो का? खरंच सांगा, खरंच सांगा, कुणी पाहिलात का कधी? कुणी पाहिलात का कधी तो तसाच आत असतो का? कुणी पाहिलात का कधी तो तसाच आत असतो का? तसाच आत असतो का? तसाच आत असतो का? नेहमीच रागात राहणारा, नेहमीच नेहमीच रागात राहणारा कधी प्रेमळ नसतो का? नेहमीच रागात राहणारा कधी प्रेमळ नसतो का? खरंच सांगा, खरंच सांगा, आपण त्यांना कधी, खरंच सांगा, आपण त्यांना कधी त्यांच्या नजरेने वाचतो का? खरंच सांगा, आपण त्यांना कधी त्यांच्या नजरेने वाचतो का? त्यांच्या नजरेने वाचतो का? त्यांच्या नजरेने वाचतो का? एखाद्या बाह्यांकृत सौंदर्याला, एखाद्या बाह्यांकृत सौंदर्याला भुलणारे बरेच जण असतात. एखाद्या बाह्यांकृत सौंदर्याला भुलणारे बरेच जण असतात. खरंच सांगा, खरंच सांगा, ते सौंदर्य ते सौंदर्य हे चिरकाल टिकणारे असते का? खरंच सांगा, ते सौंदर्य हे चिरकाल टिकणारे असते का? चिरकाल टिकणारे असते का? चिरकाल टिकणारे असते का? नेहमीच दृष्ट ठरणारे, नेहमीच दृष्ट ठरणारे खरेच दृष्ट असतात का? नेहमीच दृष्ट ठरणारे खरंच दृष्ट असतात का? खरंच सांगा, खरंच सांगा की प्रासंगिक घडलेला, खरंच सांगा की प्रासंगिक घडलेला तो एक मुखपृष्ठ असतो का? खरंच सांगा की प्रासंगिक घडलेला तो एक मुखपृष्ठ असतो का? तो एक मुखपृष्ठ असतो का? तो एक मुखपृष्ठ असतो का? दारोड्या बेवडा शेवडा ठरणारा, दारोड्या बेवडा शेवडा ठरणारा खरंच बेवडा असतो का? दारोड्या बेवडा शेवडा ठरणारा खरंच बेवडा असतो का? खरंच सांगा, खरंच सांगा की जगाने केलेला त्याचा, की जगाने केलेला त्याचा तो चिवडा असतो का? खरंच सांगा की जगाने केलेला त्याचा तो चिवडा असतो का? त्याचा तो चिवडा असतो का? त्याचा तो चिवडा असतो का?
प्रत्येकाला इथे खरं बोलणे हे ठसते का? प्रत्येकाला इथे खरं बोलणे हे ठसते का? प्रत्येकाला इथे खरं बोलणे हे ठसते का? खरंच सांगा, खरंच सांगा, चांगुलपणाची संगत, खरंच सांगा, चांगुलपणाची संगत कधी कुणाला रुचते का? खरंच सांगा, चांगुलपणाची संगत ही कधी कुणाला रुचते का? कधी कुणाला रुचते का? इथे सत्य हे कधी कुणाला पचते का? इथे सत्य हे कधी कुणाला पचते का? कधी कुणाला पचते का? खरंच सांगा, इथे सत्य हे कधी कुणाला पचते का? इथे सत्य हे कधी कुणाला पचते का? पचते कसले राजे, पचते कसले राजे, सत्य हे नेहमीच बोचते, सत्य हे नेहमीच बोचते. असो, आपली कविता ही पूर्ण झालेली आहे. आपणा सर्वांचं प्रेम आणि आशय आणि आपल्याला ह्या काव्यातून काय मिळाले याचं जर आपण कमेंट्सद्वारे आम्हाला कळवलं तर पुढे आम्ही प्रत्येक ओवीचा आशय आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयास करणार आहोत. परंतु त्यासाठी आपण यातून काय नि- मिळवलं ही आपली मतं जाणून घेणं आमचा प्रयास आहे. आणि ही काव्यरचना आणि ही काव्यरचना ही आमची नसून माता सरस्वतीचा आशीर्वाद आणि मा दुर्गेचा, ह्या विश्वाच्या जगज्जननीचा म्हणजेच माय भवानीचा आशीर्वाद, या आशीर्वादाच्या रूपेने आम्ही हे काव्यचा आज सादर करू शकलो आहे.